नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास खास महापारेषणच्या जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी महापारेषणनं नवीन अपडेट दिलेली आहे की जी तुम्ही प्रतीक्षा करत होता, जे काही DOCUMENT VERIFICATION आहे त्याची जी प्रतीक्षा करत आहात त्याची जी वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे, तुमचं कधी आणि कुठे होणार आहे DOCUMENT VERIFICATION हे तुम्हाला दिलेलं आहे. त्यांच्या आज शेड्यूल पडलेलं आहे. तर मित्रांनो, त्या शेड्यूल बाबतीत आज आपला व्हिडिओ असणार आहे. तर आता लक्ष घ्या मित्रांनो, आपण काल पाहिलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही डॉक्युमेंटमध्ये त्रुटी होत्या, एखाद्या डॉक्युमेंटमध्ये कोणत्या प्रकारे काय करेक्शन करायचं किंवा कोणाची जर चूक असेल तर काय करायचंय हे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की आज कोण्या विद्यार्थ्यांचं कुठे DOCUMENT VERIFICATION होणार आहे, कोण्या बेसवर होणार आहे किंवा कोणकोणते कागदपत्र सोबत न्यायचेत, किती न्यायचेत, कसे न्यायचेत हे आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालता सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आज जो आपला व्हिडिओ आहे ते तुम्हाला मी सांगितलं आता कशाबद्दल आहे, पण आता वेळ न घालता आता आपण ज्यांनी आज परिपत्रक जे काढलेलं आहे की DOCUMENT VERIFICATIONच्या बाबतीत, त्याबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, पहिला जो मुद्दा आहे, आता तुम्हाला या ह्याच्यामध्ये तुमचे सात मुद्दे आहेत. ज्या परिपत्रकामध्ये त्यांनी काय केलं आहे, सात मुद्द्यांची तरतूद केलेली आहे. तर ते सातीला साती मुद्दे आपण आज काय करणार आहोत, क्लिअर करणार आहोत. ते जे काही तुम्हाला DOCUMENT VERIFICATION जाताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, गॅरंटी मी देतोय. आलं का लक्षात? तर मित्रांनो, आता पहिला मुद्दा काय आहे की विद्युत सहाय्यक या पदासाठी निवडसाठी विचारात घेतलेल्या उमेदवारांची तात्पुरती यादी दिलेली आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की त्यांनी यादी दिली, कशी दिलेली आहे, झोन वाईज दिलेली आहे. तर आता काही उमेदवारांचं असं म्हणणं होतं की सर, मी तो झोन दिलेलाच नाहीये, पण माझा तिथे नाव आलेलं आहे, त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, मग हे कशा प्रकारे? तर मित्रांनो, त्यांनी तुमचे ऍड्रेस म्हणा किंवा कोणत्या तरी <clears throat> address या जवळ तुम्हाला ते झोन जवळ पडेल किंवा तुम्हाला तिथे हे केलेलं आहे, त्या झोनमध्ये तुम्हाला जिथे जवळ पडेल किंवा तुम्हाला सोप्या रीतीने जाईल किंवा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, या बाबतीत त्यांनी विचार करून काय केलं आहे, हे झोन दिलेले आहे. तर मित्रांनो, ह्या झोनमध्ये ज्यांचं आलेलं आहे तिथे तुमचं तुम्हाला जॉईनिंग भेटेल असा भाग नाहीये. मी सांगतोय, हा मुद्दा क्लिअर करा की जिथे तुम्हाला झोन भेटलेला आहे तिथे तुम्हाला जॉईनिंग नाहीये. नाहीये म्हणजे की आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं जसं होतं की सर मी हे झोन दिलेलं नाहीये पण मला आलेलं आहे, मग तुमचं तिथंच होईल असा भाग नाहीये. तुमचा जिथे तुमचं DOCUMENT VERIFICATION झाल्याच्या नंतर जिथे कुठे रिक्त जागा असेल, जसं काही कॅटेगरीज वाईज आहे, वेगवेगळ्या त्यांचे ज्या महापारेषणचं जे काही नियमावली आहे, नियमावलीमध्ये बसून तुम्हाला काय केलं जातं, जॉईनिंग दिली जाते. आलं लक्षात? हा मुद्दा कन्सिडर झाला म्हणजे तुमचा झोन आणि हा नाहीये. आपण काल म्हणलो होतो की तुमचा झोन वाईज विचार केला जाईल, पण इथे त्यांनी काय केलेलं आहे, थोडा चेंज केलेला आहे. आता चेंज करण्याचा अधिकार त्यांना आहे, त्यांनी केलेला आहे की तुमच्या जे तुम्हाला सोयीस्कर पडेल अशा पद्धतीने त्यांनी काय केलं आहे, झोन दिलेले आहे. तर आता पुढला मुद्दा जो आहे की आता तुमचा झोन आता कोणकोणते दिलेले आहेत, तर आता मित्रांनो तुम्हाला सात झोन दिलेले आहेत. Amravati, Chhatrapati Sambhajinagar, Karad zone, Nagpur zone, Nashik zone, Pune zone आणि वाशी झोन. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये जसं आता तुम्हाला त्या त्या झोन वाईजची तुम्हाला यादी दिलेली आहे, ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे. तर मित्रांनो आता हाच <clears throat> विचार जर केला, आता आपल्याला बघायचंय की झोनला किती कॅन्डिडेट दिलेले आहेत आणि त्यांनी कोणत्या रीती. आता बघा आपण जर पहिला मुद्दा घेतला तर अमरावती झोन, अमरावती झोनला काय केलेलं आहे, चारशे पंच्याऐंशी जे उमेदवार आहेत त्यांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे. तर ते किती तारखेला होणार आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. आलं का लक्षात? चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी तुमचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे. तर मित्रांनो आता तुम्ही म्हणता सर एवढ्या इतक्या विद्यार्थ्यांचं कसं होईल, तर मित्रांनो हे लक्ष घ्या, त्यांनी ती तारीख दिलेली आहे पण तितक्यात होईल ह्याची होईल सुद्धा आणि नाही. आता इकडे लक्ष घ्या मित्रांनो, आज चारशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचं DOCUMENT VERIFICATION करण्यासाठी चार दिवस दिलेले आहेत, तर तिथे तुम्हाला प्रति दिवशी एकशे पंचवीस एकशे तीस विद्यार्थ्यांचं तुमचं DOCUMENT VERIFICATION होणं गरजेचं आहे. पण आता विचार जर करत असाल तितकं होत नाही, कधी डिले होतो, एखादी दिवस एक्स्ट्रा लागतो, त्या तयारीने तुम्ही काय करायचं आहे, जाताना जायचं आहे DOCUMENT VERIFICATION करताना. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे झोन आहे त्यासाठी चारशे नव्याण्णव उमेदवार आहेत, त्यांचं सुद्धा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर आता त्यांनी जो ॲड्रेस दिलेला आहे त्या ॲड्रेसवर तुमचं काय होणार आहे, DOCUMENT VERIFICATION होणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचा ॲड्रेस सुद्धा आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण जे परिपत्रक आहे ते सुद्धा आपण दिलेलं आहे. त्याच्यानंतर कराड झोन आहे, तिथे एकशे शहात्तर विद्यार्थ्यांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे. पण तिथे काय केलेलं आहे, चोवीस पंचवीस म्हणजे दोनच दिवस त्यांनी काय केलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला दिलेले आहे. त्याच्यानंतर नागपूर झोन आहे, तिथे तीनशे त्रेसष्ट जणांचं उमेदवारांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे, जे की चोवीस ते सत्तावीस जूनच्या मध्ये होणार आहे. त्याच्यानंतर नाशिक झोन आहे, तिथे तीनशे दोन उमेदवारांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे, ते तीन दिवसामध्ये होणार आहे, चोवीस पंचवीस सव्वीस जून मध्ये होणार आहे. त्याच्यानंतर पुणे झोन आहे, पुणे झोनला तीनशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे, ते सुद्धा चोवीस ते सत्तावीस जून दरम्यानच होणार आहे. त्याच्यानंतर आहे वाशी झोन, तिथे तीनशे शहात्तर उमेदवारांचं DOCUMENT VERIFICATION होणार आहे. <clears throat> तर मित्रांनो, आता हे झालं तुमचे जे सिलेक्टेड या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, DOCUMENT VERIFICATION होणार आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं जे वेटिंगवाले विद्यार्थी आहेत ते म्हणतात सर आमचं कधी, मग जे काही तुमचं तुमच्यासाठी सर्क्युलर सेपरेट निघणार आहे किंवा निघेल. तुम्हाला काही वेळेस काय होतं, सर्क्युलर कॉमन नसतं, पर्सनली असतं. कारण जिथे समजा एखादी तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा तुमच्या सिक्वेन्सनुसार जिथे एक दोन तीन जे काही वेटिंगवर आहेत त्या त्यांच्या नियमावली जे वेटिंग जसं आहे तसं त्यांनी काय करतात, तुम्हाला नंतर बोलवून हे करतात, तुम्हाला पर्सन म्हणजे तुमचा कशी कॉन्टॅक्ट होऊन जाईल. आता जो दुसरा मुद्दा आहे की तिने जो आपला आता पहिला मुद्दा तर क्लिअर झालेला आहे की कशासाठी आहे आणि कुठे कुठे होणार आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे की उमेदवारांच्या सोयीसाठी फक्त कागदपत्राच्या पडताळणीसाठी जवळचे झोन झोन दिलेले आहे. हे लक्ष घ्या. मी मित्रांनो पहिल्यांदा सांगितलं आहे की तुम्हाला झोन कसे दिलेले आहेत. इथं त्यांनी नमूद केलेलं आहे की कागदपत्राच्या पडताळणीसाठी जवळचे झोन दिलेले आहे, जे की तुम्हाला सोयीस्कर ठरेल. त्याच्यानंतर काय, त्या सदर जे झोन अंतर्गत पोस्टिंग मिळणे योग्य मानले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जिथे डॉक्यु झोनमध्ये ज्या DOCUMENT VERIFICATION आहे तिथेच तुम्हाला पोस्टिंग मिळेल किंवा जॉईनिंग मिळेल असं नाहीये. तर आता मग तो कसा विचार केला जाईल, ते कंपनीची रिक्त जागा आहेत, आरक्षण आहे, त्या सगळ्या बाबींचा विचार करून त्यांनी काय करणार आहे, तुम्हाला पोस्टिंग देणार आहे. हा झाला आपला दुसरा मुद्दा, हा सुद्धा क्लिअर झालेला आहे. आता जो तिसरा मुद्दा आहे तिसरा मुद्दा असा आहे की जर कोणत्याही कारणास्तव वरील तारखेला कागदपत्राची पडताळणी पूर्ण झाली नाही तर ती दुसऱ्या दिवशी सुरू ठेवली जाईल किंवा होईल. तर मित्रांनो, मी तुम्हाला आधी सांगितलं की एका जागेवर चारशे प्लस आहेत, तिथे एका दिवसामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की एकशे तीस ते एकशे म्हणजे एकशे पंचवीस एकशे तीसच्या जवळपास तुम्हाला कॅन्डिडेट आहेत एका, पण काही कारणास्तव टेक्निकल प्रॉब्लेम आहे, काही काही ना काही प्रॉब्लेम येतो. मग जर जिथे ज्या झोनमध्ये असा जर काही प्रॉब्लेम आला तर तो काय होतो की तुमचा जो काही तारीख आहे ती काय केलं जातं, पुढं ढकलली जाते, कंटिन्यू केली जाते. आज काही विद्यार्थ्यांचं झालं असेल तर दुसऱ्या दिवशी होईल, आलं का लक्षात? पण तुमचे डॉक्युमेंट क्लिअर होणार. मग आता याच्यामध्ये असं आहे की त्यांचा दुसरा मुद्दा काय आहे की तुम्हाला विनंती आहे की तुम्ही स्वतःच्या खर्चाने त्यासाठी तयार राहावे. मग आता दिवस तुम्हाला काय सांगितलं, चोवीस ते सत्तावीस या तारखेमध्ये होणार. मग तिथे तुम्हाला राहायचा खर्च येणार, ते काय तुमचा स्वखर्च असेल, कारण तुम्ही अजून ते डिपार्टमेंटचे माणसं झालेले नाहीये. आलं का लक्षात? त्याच्यामध्ये काय तुम्हाला अजून जॉईनिंग भेटलेली नाही, त्याच्यामुळे खर्च तर स्वतः करावा लागणार आहे. आलं का मित्रांनो? आता हा झाला आपला तिसरा मुद्दा की तुम्हाला तारखेमध्ये वाढ होऊ शकते, स्वखर्चाने जायचा, हा तिसरा मुद्दा होता. आता त्याच्यानंतर आहे आपला चौथा मुद्दा, जो की तुमच्यासाठी असा आहे की कागदपत्रे कोणकोणती आणि कागदपत्राची मांडणी कशी. आता हा मुद्दा, चौथा मुद्दा जो आहे हा खूप खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये थोडी सुद्धा गफलत जर झाली, थोडी सुद्धा जर चूक झाली तर तुमचं रिजेक्शन होऊ शकते. आलं का लक्षात मित्रांनो? मी काल व्हिडिओ टाकलेला होता की त्याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंटमध्ये चुका असतील तर काय काय सोबत घ्यायचं, काय कशा पद्धतीने त्याला त्रुटी दूर करायच्या हे मी काल सांगितलं होतं. पण आजचा मी सांगतोय की तुम्हाला सोबत तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताय तेव्हा तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे, कोणकोणते कागदपत्र सोबत ठेवायचे हे मी तुम्हाला आज आता हे सांगणार आहे. तर आता याच्यामध्ये सर्वप्रथम आहे की तुमचे ओरिजिनल आणि त्या ओरिजिनलची झेरॉक्स प्रत सोबत असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सोबत नेत असताना ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत झेरॉक्स प्रत हे त्यांनी सांगितलेलं आहे एक प्रत आणण्यासाठी, पण सोबत तुम्ही दोन तीन प्रती एक्स्ट्रा ठेवा. त्याच्यामध्ये एक प्रत सेल्फ अटेस्टेड म्हणजे सेल्फ अटेस्टेड असली पाहिजे आणि दुसरी एखादी न म्हणजे अटेस्टेड केलेली नसेल ही ठेवा. म्हणजे त्यांनी मागितली एक, पण आपण एक्स्ट्रा ठेवलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला तिथे ऐनवेळी धावपळ होणार नाही. आता हा झाला, पण आता सोबत कोणकोणते कागदपत्र घ्यायचे आहे? तर मित्रांनो, पहिला जो कागदपत्र आहे तो आहे तुमचा ऑनलाईन भरलेला अर्ज.
हा लक्षात घ्या. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की अर्जामध्ये चूक वगैरे मी तुम्हाला सांगितलं. आता काही जणांचं असं म्हणणं आहे सर, आता काही आहेत आपल्यामध्ये कुठं करेक्शन केलेलं आहे, त्रुटी चूक झालेली आहे करतात, पण हे करू नका, कारण तिथे सुद्धा त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यावर तुमचा तिथं फॉर्म असतो, तुम्ही तिथे व्हेरीफाय करतात. कारण तुम तिथे जाताना आपण कशासाठी जातोय? DOCUMENT VERIFICATION करायला. त्यांनी ते फॉर्म त्यांच्याकडे सुद्धा असतो, तिथे तुम्ही चेक करताय. अजून एक सांगतो की तुमच्या जरी त्रुटी असतील तुम्ही स्वतःहून तिथे हे करू नका की माझी ही त्रुटी आहे. काही विद्यार्थ्यांचं कसं आहे, आता मी जसं तुम्ही परीक्षेला तात्काळ बुद्धी लढवता म्हणजे काय प्रेझेंट ऑफ माइंड म्हणतात, त्या पद्धतीने तिथे सुद्धा तुम्हाला लावायचं आहे. ते काय बोलतायत हे लक्ष घ्या मित्रांनो, ते काय बोलतायत तेवढं तुम्ही करायचं. आता एखाद दिवस काय होतं की आपली त्रुटी झालेली आहे, आपण स्वतःहून दाखवतो, ते की त्यांच्या लक्षात सुद्धा येत नसतं. आलं का लक्षात? काही जे मायनर चुका असतात हे लक्षात सुद्धा येत नाहीत, पण तिथं आपण दाखवायचं नाहीये. जर त्यांनी हे केलं तर आपण तुम्हाला कालच्या सांगितलं त्रुटी झालं तर काय सोबत घ्यायचं, ते असेल तर आपण जमा करायचं. आलं लक्षात? आता अर्ज कशासाठी की तुम्हाला तिथं काय परीक्षेच्या वेळेस म्हणजे अर्ज करताना तुम्ही काय केलं हे तुम्हाला, आणि ज्या विद्यार्थ्यांचा अर्ज नसेल त्यांनी तिथे रिक्वेस्ट करा, तुमचा अर्ज तिथे मागवण्याचा मागण्याचा प्रयत्न करा. तर आता दुसरा जो आहे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे काय, तुमचा डोमासिल हा सर्वांसाठी गरजेचा आहे. सर्व उमेदवारांना डोमासिल हा गरजेचा आहे. आलं लक्षात? दोन कागदपत्र झाले, एक अर्ज, दुसरा डोमासिल. आता तिसरा जो आहे तुमचा जो टी सी म्हणजे काय, शाळा सोडल्याचा दाखला आणि एस एस सी बोर्डाचं जे प्रमाण, मी काल सांगितलं होतं ज्यांचा जन्म टी सी ओरिजिनल, काही विद्यार्थ्यांचे कमेंट आले सर ओरिजिनल टी सी नाहीये, तर मी काय सांगतो की तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे की टी सी आणि सनद हे दोन प्रमाणपत्र गरजेचे आहेत. त्या दोन्हीपैकी एक जर टी सी नसेल तर तुमची सनद लागते. त्या दोन्हीपैकी एक कशासाठी लागतो की फक्त जन्म तारखेसाठी तुम्हाला काय केलं जातं, ते मागवलं जातं. तीन डॉक्युमेंट झालेले आहेत. आता चौथा जो डॉक्युमेंट आहे जे की एनसीव्हीटीने दिलेले राष्ट्रीय व्यवहार प्रमाणपत्र, म्हणजे अप्रेंटिस पूर्ण केल्यानंतर म्हणजे तुमचा इलेक्ट्रिशियनचा असो किंवा सीओईचा असो, जे काही प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. म्हणजे I T I ट्रेडचं आपले प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र. आता मित्रांनो जात प्रमाणपत्र कोणाकोणाला लागतं हे लक्षात घ्या.
जर ओपन सोडलं तर सर्व ह्यांना काय लागतं? जात प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं ईडब्ल्यू एस असो किंवा एस सी असो, एस टी असो, एन टी असो, विजय जे काही असतील राखीव ह्याच्यामध्ये असतील त्यांना सगळ्यांना काय जात प्रमाणपत्र गरजेचे असते. आलं की? आता त्याच्यानंतर कोणता आहे की जात वैधता. हा मित्रांनो, हा लक्ष मुद्दा घ्या की जात वैधता जे प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला आता असणे हे गरजेचे नाहीये. तुम्ही जेव्हा जॉईन होताल त्याच्यानंतर तुम्हाला सहा महिन्याच्या आत हे जात वैध प्रमाणपत्र सबमिट करण्याची मुदत भेटून जाईल. त्याच्यामुळे हे टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. त्याच्यानंतर आहे नॉन क्रिमिलेअर. आता मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर हे सगळ्यांसाठी आहे. आता कोणत्या सगळ्यांसाठी म्हणजे सर्व ह्याच्यासाठी नाहीये. जे S C, S T, open, E W S या उमेदवारांना नॉन क्रिमिनलची गरज नाहीये. मी काल सांगितलं त्या पद्धतीने की नॉन क्रिमिनल हे O B C, N T, V J ह्या उमेदवारांसाठी नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे. आता त्याच्यानंतर जो आता पुढला मुद्दा जो आहे, जो आपला पुढला मुद्दा आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील पात्रता प्रमाण म्हणजे ईडब्ल्यू एस, बरोबर आहे. ईडब्ल्यू एस जो आहे प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला काय आहे, गरजेचे आहे. ज्यांनी ईडब्ल्यू एस म्हणून अर्जामध्ये नमूद केलं आहे की माझ्याकडे ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र आहे त्या उमेदवारांसाठी हे लागणार आहे. जे ओपन मध्ये खुल्यामध्ये आहे त्यांना गरज लागणार नाही. आता त्याच्यानंतर आहे जे हँडिकॅप आहेत, हँडिकॅप जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जे काही डॉक्टरने किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जे काही प्रमाणपत्र दिले आहे ते सोबत असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे माजी सैनिक आहेत, माजी सैनिकांना डिस्चार्ज प्रमाणपत्र असणे सोबत गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे काही प्रकल्पग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जे काही आरक्षणच्या अर्ज आहेत प्रकल्पग्रस्त, त्यांना ते प्रमाणपत्र असणे सोबत गरजेचे आहे. जे काही अनाथ आहेत, अनाथासाठी प्रमाणपत्र गरजेचे आहे. कोणी खेळाडू असेल त्यांना सुद्धा त्या खेळाडूचे प्रमाणपत्र सोबत असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मराठी भाषा प्रमाणपत्र, मी हा मुद्दा क्लिअर करतोय मित्रांनो. आता मराठी भाषा प्रमाणपत्र ज्यांना दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये ज्यांना मराठी विषय नव्हता अशांसाठी मराठी भाषा प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे, जे की तुमच्या शाळेचे प्रिन्सिपल असेल, प्राचार्य असेल किंवा मुख्याध्यापक असेल त्यांच्याकडून तुम्हाला भेटून जाईल. पण ज्यांच्याकडे दहावीमध्ये मराठी किंवा बारावीमध्ये मराठी विषय असेल अशा उमेदवारांसाठी मराठी भाषा प्रमाणपत्र गरजेचे नाही किंवा आवश्यकता नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. त्याच्यानंतर आता ज्या उमेदवारांचे नाव बदललेलं आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं कालच, आता याच्यामध्ये कोणत्या येतात? जे लग्न झालेल्या महिला भगिनी आहेत, मॅरिड झालेले आहेत किंवा नावामध्ये ज्यांचे चुकी झाली आहेत, अशांसाठी तुम्हाला लागेल. पण काय लागेल? अफिडेव्हिट. मी काय सांगितलं होतं काल, अफिडेव्हिट किंवा राजपत्र. राजपत्र असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. अफिडेव्हिट असेल ते सहा महिन्याच्या मुदतीचं असतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी आता परीक्षेसाठी लिहिण्यासाठी जास्त वेळ घेतला होता किंवा शारीरिक जे काही प्रमाणपत्र दाखवलं होतं ते असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता हे काही तुमचे जे डॉक्युमेंट आहेत हे तुमच्या सोबत ओरिजिनल असणे गरजेचे आहे, हे लक्षात घ्या. ओरिजिनल प्लस एक प्रत मागवली आहे, पण तुम्ही एक दोन प्रती एक्स्ट्रा ठेवा, मी वारंवार सांगतोय, कारण तिथे तुम्हाला एंड टाइमला धावपळ होणार नाही. त्याच्यानंतर आता जो दुसरा मुद्दा आहे, जो आपला पाचवा मुद्दा आहे, जर उमेदवार कागदपत्राच्या पडताळणीसाठी अनुपस्थित राहिला, म्हणजे कोणी जर ॲबसेंट असेल, लक्ष घ्या मित्रांनो, DOCUMENT VERIFICATION मध्ये कोणी जर उमेदवार, कोणता उमेदवार जर उपस्थित राहिला नसेल किंवा गैरहजर असेल, तो विद्यार्थी या भरतीमधून बाद होतो. आलं की लक्षात? तो भरतीमधून काय होतो? बाद होतो, तो रिजेक्ट होतो. आलं का लक्षात? तर आता पुढला मुद्दा आहे, लक्षात घ्या. कृपया लक्षात ठेवा की कागदपत्राच्या पडताळणीसाठी बोलवल्याने कंपनीत नोकरी कोणताही सवलत, म्हणजे त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला इथं बोलवलं म्हणजे तुम्हाला नोकरी दिल्याचा कोणताही अधिकार नाहीये. ते तुमचं DOCUMENT VERIFICATION झाल्याच्या नंतर ते काय करणार आहे, ठरवणार आहेत. आलं का लक्षात? म्हणजे तुमचं DOCUMENT VERIFICATION ला बोलवलं म्हणजे तुमची नोकरी पक्की असे समजू नका, त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता शेवटचा मुद्दा आपला आहे की आवश्यक असल्यास तात्पुरत्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवले जाईल. आता मी मित्रांनो पहिल्यांदा सांगितलं होतं की वेटिंग लिस्ट वाले जे आहेत की त्यांचं काय आहे, तर त्यांना स्वतंत्रपणे कळवलं जाईल, हे सुद्धा याच्यामध्ये कळवलेलं आहे. आणि त्यांनी अशी पण नोट टाकलेली आहे की त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधू नये किंवा कोणी विनंती करू नये, पण ते आपण करणारच, वारंवार आपल्याला माहिती घेण्यासाठी आपण त्यांना वारंवार कॉल करणारच. तर मित्रांनो आता याच्यामध्ये आता लक्ष द्या मित्रांनो, त्यांनी एक अजून एक नोट टाकलेली आहे की ह्याच्यामध्ये उद्या दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी झोन वाईज, म्हणजे आता जे चार दिवस दिलेले आहेत, मी एक सांगतो मित्रांनो, उद्या नेऊन हे बघा की तुमच्या साईडवर त्यांची जी महापारेषणची जी ऑफिशियल साईट आहे त्याच्यावर त्यांनी पत्रक टाकणार आहे की तुमच्या झोनमध्ये म्हणजे चोवीस तारखेला कोणते विद्यार्थी उपस्थित राहायचे, पंचवीस तारखेला कोणते राहायचे, सव्वीस तारखेला कोणते राहायचे, हे सुद्धा त्यांनी अपडेट देणार आहेत असं त्या पत्रामध्ये कळवलेलं आहे. पण ते देतील न देतील, पण आपल्या ह्या पत्रकानुसार तरी आपण तयार राहायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या काही अडचणी असतील, काही असेल, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही जर वाटत असेल, तुम्हाला याबद्दल काय वाटलं कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडले असाल लाईक करा. आपल्या चॅनलला नवीन असाल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण की नवीन नवीन आपण व्हिडिओ देणार आहोत ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.